जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExam या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर चला व्हिडिओला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, नर्मदा व महानदीमध्ये खालीलपैकी कोणते रांगा जलविभाजक आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, सातपुडा महादेव. पुढचा प्रश्न, भारताच्या मुख्य भूमीचे सागर किनाऱ्याचे एकूण लांबी किती किलोमीटर आहे? किती किलोमीटरची आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, एकसष्टशे किलोमीटर. पुढचा प्रश्न, मुंबई बंदरावरील वाहतुकीची ताण कमी करण्यासाठी विकसित केलेले प्रसिद्ध बंदर कोणते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, नेवाशेवा. पुढचा प्रश्न, एकूण किती टक्के सौरशक्ती पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोच पोहोचत नाही? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, एकोणपन्नास टक्के. पुढचा प्रश्न, भारताची सर्वात जास्त सीमा कोणत्या देशाशी जोडली गेली आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, बांगलादेश या देशासोबत भारताची सर्वात जास्त सीमा जोडली गेलेली आहे. पुढचा प्रश्न, दिवस रात्र कुठे समान असतो? कुठे समान असतं दिवस रात्र? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, विषुववृत्तावर दिवस रात्र हे कसे समान असतात. पुढचा प्रश्न, भूक भूकवाच्या वरच्या भागाला काय म्हणतात? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, सियाल. पुढचा प्रश्न, राज्य सरकार राज्य सरकारी कर्म कर्मचाऱ्यांचे वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती समिती नेमली आहे? काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक चार, राजीव गौबा समिती. पुढचा प्रश्न, महाबळेश्वर जवळील भिल्लार हे गाव डॅश डॅश गाव म्हणून प्रसिद्ध आहे.
कशामुळे प्रसिद्ध आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, पुस्तकाचे गाव. पुढचा प्रश्न, लोकशाहीचे गाभा म्हणजे डॅश डॅश होय. काय असतं लोकशाहीचे गाभा म्हणजे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, सत्तेचे विकेंद्रीकरण. पुढचा प्रश्न, मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध डॅश डॅश यांनी परिषद भरविली. काय याचं उत्तर? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, वीरा शिंदे. पुढचा प्रश्न, काँग्रेसने एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भाषावर प्रांताचे भा भाषावर प्रांत रचनेचे करिता जे व्ही पी समिती नेमली होती. खालील कोणत्या त्याचे सदस्य नव्हते? कोण नव्हते त्याचे सदस्य? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, एस एस जोशी. पुढचा प्रश्न, भारताच्या राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम समान नागरी कायदा लागू करण्याशी संबंधित आहे? काय असेल याचं उत्तर? करेक्ट आन्सर असेल याचा ऑप्शन क्रमांक डी, कलम चौवेचाळीस. पुढचा प्रश्न, भारतीय संसदेने संमत केलेले कायदे म्हणजे काय असतो? काय असतो याचा? तर संसदेने दोन्ही सभागृहात संमत केलेले व राष्ट्रपतीने मान्यता दिलेले विधेयक. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.